कुणासमोर नतमस्तक होणं, लहानांनी मोठ्यांच्या पाया पडणं यात काही कमीपणा नाही आहे. पहिली गोष्ट, पाया पडण्याचे हे संस्कार पूर्वीपासून का आहेत याचं फिजिकल कारण आहे. शारीरिकदृष्ट्या तुम्ही ते कमरेपासून जर खाली वाकलात तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते रेग्युलर होतं. हे त्याच्या पाठीमागची गोष्ट आहे. किंवा वाकून वाढणं, वाढायचं का, वाकून का वाढायचं जेवण? वाकणं स्त्री जातीला ही लवकर शरीर सुटण्याची प्रवृत्ती असते. तुमच्या लक्षात आलं? तेव्हा पूर्वी गर्दीच्या ठिकाणी, म्हणजे गर्दीच्या ज्या ज्या घरामध्ये लोकांची गर्दी असायची किंवा खूप कुटुंबांची खूप माणसं असायची, तिथं घरच्या सुनेला किंवा आईला किंवा आजीला जी कुणी असेल ती वाकून वाढायची. वाकून वाढणं हा एक प्रकारचा व्यायाम होता. तेव्हा काही जिम नव्हतं, तुम्ही जिम करू शकत नव्हता. मग वाकून वाढणे, वाकून नमस्कार करणे, देवाला वाकून नमस्कार करणे, कळशी घरून घागर आणणे, विहिरीवरचं पाणी ओढणे. मग आता तुम्ही जिममध्ये जाऊन ज्या दोऱ्या ओढता किंवा पायांना जे काय दोऱ्या ओढण्याचे जे व्यायाम करता, तर तो व्यायाम काही वेगळा नाही आहे, सेम आहे, फक्त त्याचा विचार वेगळा आहे. तर तो विचार तेव्हा होता, आज त्याचं त्या विचार नीट रुजवले गेले नसतील म्हणून पाया पडण्याचं महत्त्व सांगितलं गेलं नाही. फक्त एवढंच सांगितलं गेलं की त्या मोठ्या आहेत ना, पाया पड. मग कसं होतं की आजची पिढी जरा अधिक प्रगत आहे, थोडे पुढचा विचार करणारी आहे, का म्हणून प्रश्न विचारणारी आहे. मागची पिढी का म्हणून प्रश्न विचारत नव्हती. त्याच्या आधीच्या लोकांनी कर म्हटल्यानंतर करायचं एवढंच माहीत होतं. आजची पिढी का म्हणून विचारते, ते क्वेश्चन करतात, पण ते क्वेश्चन करतात त्याचं विवेचन आपल्याला करता आलं पाहिजे, त्या शंकेचं निरसन करता आलं पाहिजे, तरच तो उपयोग आहे. तर ही त्याच्यातली खरी पद्धत आहे की वाकून का वाढायचं, वाकून नमस्कार का करायचा. आणखीन एक दुसरं मी तुम्हाला सांगते, कपाळाला हल्ली कुंकू लावत नाहीत, नाही लावत. म्हणजे कुंकू ही गोष्ट पूर्वी झाडापासून तयार केली जायची, बरोबर. कुंकू लावण्याचे आता टिकली आहे, आता सौभाग्यवती बाथरूम असते, बाई असते की नाही माहीत नाही, पण कुंकू लावत नाहीत. कुंकू लावण्याची प्रक्रिया अशी आहे, त्यातसुद्धा एक योगाचा प्रकार आहे की कुंकू नेहमी या बोटाने तर्जनीनी लावलं जातं. इथे इथे का, इथे कुंडलिनी जागृत असते. इथं जो मेंदू आहे ते मेंदूचा मध्यभागीचा ही नस इथे आहे. रोजच्या रोज जर ती नस त्या पद्धतीनं जर केली गेली, एक प्रकारचा मसाज जर केला जर गेला, तर व्हायब्रेशन ब्रेनमध्ये होऊन तुमचा ब्रेन अलर्ट होतो.
हे त्याच्या मागचं शास्त्र आहे. ते शास्त्र आहे ते कुणाला पटत नाही किंवा ते कुणी क्वेश्चन करत नाही किंवा ते शास्त्र नीट समजून सांगता येत नाही, म्हणून त्यात काय मोठं असं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.